संध्याकाळची वेळ होती. संजय ऑफिसमधून दमलेला घरी आला. संपूर्ण दिवस मीटिंग, कामाचा ताण, ट्रॅफिक, एवढा त्रास झाला होता की त्याचा मूड खराब झाला होता. रा दारात पोचल्यावर त्याचा छोटा मुलगा धावत आला आणि म्हणाला, "बाबा, तुम्ही आज माझ्याशी खेळणार ना?" संजयने थकलेल्या आवाजात उत्तर दिलं, "नको रे आता, मी खूप दमलोय, नंतर बघू." पत्नीने जेवण वाढलं, पण संजय फोनवर गुंतून राहिला. मुलगा कित्येक वेळा बोलला, पण तो म्हणायचा, आता नको त्रास देऊ. असं काही दिवस चालू राहिलं. एके रात्री अचानक संजयचा मोबाईल वाजला. त्याने उचलला तर दुसऱ्या बाजूला एक अनोळखी आवाज होता. "तुम्हाला तुमच्या वडिलांबद्दल सांगायचं आहे. ते रुग्णा रुग्णालयात आहेत. कृपया लगेच या." संजय धावपळ करत रुग्णालयात पोचला. बाबा अतिदक्षता विभागात होते. डॉक्टर म्हणाले, ते खूप दिवसापासून आजारी होते, पण कुणालाच सांगत नव्हते. संजयचं मन पिळवटून गेलं. त्याने बाबांचा हात धरला आणि डोळ्यातून अश्रू आले. "बाबा, तुम्ही मला सांगितलं का नाही? मी तुमच्यासाठी वेळ काढला असता." बाबा हळू आवाजात म्हणाले, "मला माहीत आहे तू खूप व्यस्त आहेस. मी तुला त्रास द्यायचा नाही म्हणून शांत बसलो. पण लक्षात ठेव, पैसा, काम, पद ही परत मिळू शकतात, पण नाती गमावली तर ती परत येत नाहीत." हे ऐकून संजयला आपलं आयुष्य आठवलं. जिथे तो मुलाला वारंवार नंतर म्हणायचा, तिथे स्वतःच्या बाबांनी वेळ देऊ शकला नाही. त्या दिवसानंतर संजयनी ठरवलं, काम महत्त्वाचं आहे, पण नात्यांसाठी वेळ काढणं त्याहून महत्त्वाचं आहे.